काल आम्ही लग्नाला गेलो होतो. लग्नामध्ये खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला. पण माझ्या मुलाला एक गोष्ट लक्षातच राहिली की मम्मी, ते वाटाणे बटाट्याची भाजी खूप टेस्टी होती, मला खूप आठवण येते, तू सेम तशी बनवशील का? म्हटलं अरे नको ना, आता दुसरी भाजी बनवते मी, आता एक तर वाटाणे पण नाही आहे. नाही म्हणे मम्मी प्लीज आपण वाटाणे आणूया. म्हटलं ठीक आहे चल. तर मग आम्ही गेलो होतो स्टार बाजारमध्ये, वाटाणे वगैरे घेतले, घरी आलो, वाटाणे वगैरे सोलून घेतले आणि म्हटलं चला आपण बनवूया. म्हणजे माझा मुलगा शक्यतो जास्त त्याला जबरदस्ती जेवण द्यावं लागतं की हे तू खा ते खा, त्याच्यासाठी स्पेशल बनवून द्यावं लागतं. तर म्हटलं ठीक आहे, त्याने जर एवढ्या आवडीने मागितली एखादी गोष्ट तर मग बनवून द्यायला काय हरकत नाही आहे. तर मग मी त्याच्यासाठी वाटाण्या बटाट्याची भाजी बनवली. तुम्हाला सांगते, सेम जशी लग्नामध्ये टेस्ट आलेली ना, सेम तशीच माझ्या भाजीलाही टेस्ट आली होती. तर तुम्ही अशीच ट्राय करा, मी ज्या पद्धतीने भाजी बनवली ना तुम्हाला सगळ्यांना आवडेल, जसं माझ्या मुलाला आवडले. मग मी म्हटलं चला माझ्या मुलाला तर puri पण बनवूया आपण, म्हणजे तो कसा सेम चवील बटाण्या बटाट्याची भाजी आणि puri. तर मग मी puri देखील बनवली आणि माझ्या मुलांनी माझ्या घरच्यांनी सर्वांनी आवडीने खाल्ली, त्यांना देखील आवडली, म्हणे अगदी सेम झाली आहे, टेस्टही खूप मस्त आहे. तर तुम्ही देखील अशी ट्राय करा मी ज्या पद्धतीने बनवले आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही त्याला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर देखील करत जा आणि मला कमेंट्समध्ये सांगत जा की तुम्हाला कुठली भाजी खायची आहे, कुठली कुठली आवडतीची भाजी आहे ती मी तुमच्यासाठी बनवू. तर मी तुमच्यासाठी नक्की नक्की बनवून आणत जाईल. आणि माझ्या असेच व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. तर मग तुम्ही खात राहा आणि मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Take care, bye bye.
Bye bye.